भारतीय सैन्याला पाकिस्तानला धडा शिकवायची संधी होती, पण राजकीय नेतृत्वाने अचानक कच खाल्ली, संजय राऊतांचा हल्लाबोल. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर युद्धबंदी जाहीर केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीबाबत आक्षेप घेत त्यांच्या मध्यस्थीचा काय संबंध असा सवाल केला आहे. तर भारतीय सैन्याला पाकिस्तानला धडा शिकवण्याची संधी होती, राजकीय नेतृत्वाने अचानक कच खाल्ली असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. ट्रम्प हे कोणत्या अधिकारात मध्यस्थी करत आहेत? भारत एक सार्वभौम राष्ट्र आहे, 140 कोटी लोकसंख्येचं महान राष्ट्र आहे. ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो. कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तीमुळे भारताला काय मिळाले? युक्रेन आणि रशियाच्या युद्धात भाजपने जाहिरात केली होती की पापाने वॉर रुकवा दिया, मग आता अमेरिका के पापा ने वॉर रुकवा दिया क्या, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. पुरा बदला लेंगे ही भाषा होती, छोडेंगे नहीं पाकिस्तान को, तुकडे करेंगे, कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे. जगभरात पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं वक्तव्य आलं की आम्ही युद्ध जिंकलं. भारतासारख्या देशाला आणि देशाच्या पंतप्रधानांना हे शोभत नाही. कुठे गेले सगळे अंधभक्त? कोणत्या अटी शर्तीवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला पाहिजे. त्या बैठकीला पंतप्रधान मोदींनी उपस्थित राहणं गरजेचं आहे, अशी मागणी त्यांनी केली आहे.
ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे असं सांगण्यात येत आहे, हे चुकीचं आहे. आपण जर व्हाईट हाऊसचं निवेदन बघाल, आपण जर ट्रम्प यांचं ट्विटर अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली. डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, 140 कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो, कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर, काय मिळालंय भारताला? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापाने वॉर रुकवा दिया मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वॉर रुकवा दिया क्या?
पूरा बदला लेंगे ही भाषा होती. पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. आणि पाकिस्तान ठीक आहे, मूर्ख देश आहे. जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकले. भारतासारख्या देशाला, देशाच्या प्रधानमंत्र्याला जो अकलेचे दिवे पाजळत होते कालपर्यंत, त्यांना शोभत नाही. कुठे गेले सगळे भक्त, अंधभक्त? कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही. युद्धबंदीची खरंच गरज होती का? पाकिस्तान काय लाहोर ताब्यात आलं, कराची ताब्यात आलं, इस्लामाबादवरती बॉम्ब टाकले, मग माघार घ्यायची गरज काय? ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली. देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं. कोणासाठी? प्रेसिडेंट ट्रम्प, त्यांचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना 26/11च्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध किंवा ओबामाशी चर्चा केली, तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शाह ट्रम्पकडे जाऊन रडतायत. या देशाचा हुतात्म्यांचा, ज्या 26 माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला, त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतोय, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.